business करायचा आहे, food license कसं काढू? याला शॉप ॲक्ट लायसन लागेल, भांडवल किती? अरे बाप रे, नको नको, बिझनेसच राहू दे. थांबा थांबा थांबा, असं करू नका माझ्या मैत्रिणींनो. मी Shraddha, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी इथं घेऊन आलेली आहे की तुम्हाला food license कधी काढायचं आहे, शॉप ॲक्ट लायसन कधी काढायचं आहे, तुम्हाला भांडवल किती लागणार आहे, तुम्हाला काय काय कसं घ्यायचं आहे, या सगळ्याची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता सगळा ऐका आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण हा व्हिडिओ अतिशय खूप उपयोगी पडणारा व्हिडिओ आहे की ज्या माझ्या मैत्रिणी नवीन business करणार आहेत. चला मग काय करूया, लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण बघूया food license आणि त्याला काय काय लागणार आहे. F S S A I food license, Food Safety and Standard Authority Authority of India. Food लायसन्ससाठी आपल्याला आता काय काय लागणार आहे, ते तुम्ही कसं ॲप म्हणजे कसं तुम्हाला मिळणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बघूया आपल्याला काय काय लागणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे की I D proof. तुमचं I D proof काय? Aadhaar card, PAN card, voting card याच्यापैकी एक काहीही, हे पहिला लागणार. दुसरं आहे business details, business name, तुमचा कॉन्टॅक्ट डिटेल्स, ॲड्रेस म्हणजे जिथून तुम्ही काम करणार आहे ते. business डिटेल्समध्ये म्हणजे हेच की तुमचं कुठल्या प्रकारचा business तुम्ही करणार आहात, बिझनेसचं तुमच्या नाव काय आहे. आता उदाहरण म्हणजे माझं देते म्हणजे तुम्हाला नेहमी लक्षात येईल की माझं श्रद्धाज हेल्दी फूड हे मी नाव दिलं होतं, तर त्या नावानं मी माझं food license काढलेलं आहे. तर <clears throat> हे आपल्याला लागणार आहे की तुम्हाला business म्हणजे तुमचा काय business आहे, नाव काय आहे, हे झालं दोन. त्याच्यानंतर तीन, प्रूफ ऑफ प्रिमायसेस, म्हणजे तुम्ही जर एखादी जागा भाड्यानं घेतली आहे तर तिथलं रेंटल ॲग्रीमेंट तुम्हाला लागणार आहे.
एन ओ सी लागणार आहे की त्या तुमच्या मालकाची, जिथली जागा तुम्ही भाड्यानं घेतलेली आहे. हे तीन नंबर. चार नंबर, लिस्ट ऑफ प्रोडक्ट. माझा business आहे आता इन्स्टंट पिठं, मी हाच एक घेते की इन्स्टंट पिठाचा माझा business आहे, तर माझ्या बिझनेसमध्ये काय काय प्रोडक्ट्स मी त्याच्यात आहेत, मग इडली, डोसा, ढोकळा हे सगळे त्याच्यात येणार. बँक अकाउंट डिटेल्स तुमची द्यायला लागतात. बँक अकाउंट तुमचं कुठं तुम्ही या बिझ बँक अकाउंट म्हणजे इन्फॉर्मेशन तुमची द्यायची की कुठल्या बँकेत तुमचं खातं आहे किंवा कुठल्या ह्याच्यात तुम्ही तुमचं हे सुरू केलेलं आहे खातं. त्याच्यानंतर सहा, ले आउट ऑफ प्लॅन किंवा मॅन्युफॅक्चरिंग अँड प्रोसेसिंग युनिट म्हणजे काय, तर तुम्हाला काय करायचं आहे सोप्या भाषेत की जिथं काम करणार आहात तिथला नकाशा तुम्हाला द्यायचा आहे. म्हणजे तो समजुतीचा नकाशा की वन ए वन फोर्थ साईजवर तुम्हाला द्यायचा आहे की पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तरची सीमा काय त्याची आहे. तुम्ही फूड सर्व्हिस किंवा टाईप ऑफ business तुमचा काय देणार आहे, या सगळ्या गोष्टी लागतात. आता हे लायसन काढणार कसं आहात तुम्ही, तर ऑनलाईन हे लायसन सध्या मिळतं. आधी सोपी सांगते की तुम्हाला जर स्वतःला हे ऑनलाईन करता येत नसेल तर तुम्ही सरळ हे काम एका एजंट थ्रू करू शकता किंवा ई सेवा केंद्रात जाऊन तिथं जे असतं तिथं ते तुम्हाला हे लायसन काढून देतात. लायसन तुमचं हे केल्यानंतर तुम्हाला एक काय असेल ते रिसिट्स देतात आणि एक ते दीड महिन्यानंतर तुमचं लायसन येतं. साधारण आठ ते महिना धरा, त्याच्या आतच येतं, पण त्यात तुमचं लायसन येतं. ऑनलाईन असेल तर तुमच्या मेलवर तुमचं लायसन तुम्हाला मिळालेलं असेल तर त्याची तुम्ही काय करायचे, प्रिंट काढून लॅमिनेशन करून ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला जर स्वतःला ऑनलाईन करता येत असेल तर तुम्ही गुगलवर जावा आणि तिथं F S S A I म्हणजे तिथं हे केलं की तिथं तुम्हाला येतंच की लायसन काढायचं आहे, काय करायचं ते सगळं तिथं होऊन जातं. ते तुम्ही जर करणार असाल स्वतः, नाहीतर एजंट थ्रू साधारण हजार दीड हजार रुपये खर्च आहे. लायसन तुम्हाला एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत मिळतं, मुदत त्याची म्हणजे जर तुम्ही तीन वर्षाची पाच वर्षाची जी काही मुदत असेल तर त्याचे पैसे जास्त तिथं भरायला लागतात. एक वर्षाचे वेगळे, तीन वर्षाचे, पाच वर्षाचे. आता तुमचं तीन वर्षाचं आहे, तीन वर्षानंतर तुम्हाला परत रिन्यू करायला लागेल. food license हे तुम्ही घरून business करणार असाल, म्हणजे क्लाउड किचन असेल, घरातनं टिफिन सर्व्हिस करणार असाल, घरातनं नाश्ता देणार असाल, या सगळ्या गोष्टीला लागणार आहे. इन्स्टंट पिठं तुम्ही करणार आहात, ती विकणार आहात बाहेर जाऊन, दुकानात ठेवणार आहात, याच्यासाठी तुम्हाला food license लागणार आहे. आता एक छोटी सोपी हे सांगते की तुम्हाला समजेल की food license कधी कसं कुणी काढायचं. आता आमच्या इथं एक आजी आहेत, त्या खूप वर्ष लाडू घरातनं करून देतात, लक्षात घ्या. पण त्यांनी कुठंही ॲड केलेली नाही, कुठंही दारावर सुद्धा त्यांनी काही बोर्ड लिहिलेला नाही, काही नाही. त्यांची माउथ पब्लिसिटीनं जेवढे काय होतात तेवढे लोक सांगतात आणि तिथनं घेऊन जातात, त्या कुठंही जात नाहीत. घरात येतात अर्धा किलो डिंकाचे लाडू, जे काही असेल त्यांचं ते. त्यांनी कुठेही ॲड केलेली नाही, मेन्शन केलेलं नाही, दारावर बोर्ड लिहिलेला नाही. त्यांना food license काढायची गरज नाही, कारण हे माउथ पब्लिसिटी नाही बाबा हां माझ्या आत्यानं केले म्हणजे असं म्हणू शकतात, हां त्या आत्या आहेत त्यांच्याकडनं मी घेऊन आले. म्हणजे तिथं जिथे तुम्ही ॲड करणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला त्याची गरज नाही. पण तुम्ही सोशल मीडियावर ॲड करणार आहात, दारात बोर्ड लावणार आहात, या सगळ्या गोष्टीसाठी. आणि मला असं वाटतंय की पूर्वी या गोष्टी ठीक होत्या किंवा त्यांच्या क्वालिटीवर लोकं येऊन घेऊन जात आहेत आत्ता, आणि त्यांना तो business एक्सपांड करायचा नाही आहे, घरगुतीच business ठेवायचा आहे, ठीक आहे. पण ज्यांना business आणि टिफिन सर्व्हिस ह्याला त्याला मात्र काढायलाच लागतो food license. त्यामुळं सेफर साईड नेहमी मला असं वाटतं बिझनेसच्या बाबतीत सेफर साईडला तुम्ही food license काढून ठेवायला पाहिजे. तर तुम्हाला समजलं असेल की food license कसं काढायचं, काय डॉक, आणि तुम्ही जेव्हा फॉर्म भरत जाल ना तेव्हा तिथं त्यांचं फॉर्ममध्ये असतं हे ह्या काय तुम्हाला लागणार आहे त्याच्यासाठी, ते सगळं तुम्ही फिलअप करत जायचं आहे. हे झालं food license F S S A I, लक्षात ठेवा. याच्यानंतर आपण बघणार आहोत की शॉप ॲक्ट लायसन म्हणजे काय, ते कधी तुम्हाला काढायला लागणार आहे. गुमास्ता लायसन म्हणजेच शॉप ॲक्ट लायसन. आता <clears throat> ज्यांना मोठं हॉटेल काढायचं आहे, रेस्टॉरंट, कॅफे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यांना शॉप ॲक्ट लायसन काढणं गरजेचं आहे, काढायला लागतं. तुम्ही जिथं काम करणार त्या जागेचा फोटो द्यायला लागतो. कामगार किती ठेवणार, आता ह्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमच्या कामगारावर तुम्ही जे वर्कर्स ठेवणार त्याच्यावर तुमची फी अवलंबून आहे. माझ्याकडं दोन वर्कर आहेत एवढी फी, दहा, जसे वर्कर वाढत जातील, वर्कर वाढणं म्हणजे तुमचा business मोठा होणं, तर तिथं तुम्हाला काय आहे की त्यानुसार त्याची फी तुम्हाला पेड करायला लागती. आता तिथंसुद्धा सेम असंच आहे, तुमचे कामगार किती आहेत मेन्शन करायला लागतं, जागेचं ॲग्रीमेंट, कारण हे जे आहे शॉप ॲक्ट लायसन तुम्ही घरात नाही, तुम्ही जेव्हा बाहेरनं business करणार, मी एखादा गाळा घेतलाय बाबा, एक लस्सीचं मला स्टॉल काढायचा आहे, तिथं मी हे केलेलं आहे, तर तिथं मला शॉप ॲक्ट लायसन काढणं गरजेचं आहे. मी गाळा घेऊन टिफिन सर्व्हिस केलेली आहे, रेस्टॉरंट काढलेलं आहे, शॉप ॲक्ट लायसन. मग तुम्हाला जेव्हा गाळा घेणार ते भाड्यानं घेणार तुम्ही. मग भाड्यानं घेतल्यानुसार घेतला तर तुम्हाला काय लागतं, जागेचं ॲग्रीमेंट करायला लागतं. ॲग्रीमेंट केल्यानंतर तुम्हाला काय करायला लागणार आहे, त्याची मालकाचं एन ओ सी घ्यायला लागतं. म्हणजे हे तुम्हाला जेव्हा तुम्ही काढणार हे सुद्धा ऑनलाईनच काढायचं आहे किंवा तुम्ही कॉर्पोरेशनमध्ये जाऊन हे लायसन काढू शकता. पण ऑनलाईन होत असेल तर का नाही, किंवा सरळ एजंट थ्रू किंवा ई ई सेवा केंद्रात कुठेही काढू शकता. याच्याबरोबर ह्याला लागणार आहे त्या जागेचं लाईट बिल, पाणी बिल, घरफाळा, ह्या महत्त्वाच्या तीन गोष्टी आहेत की ते तुम्हाला लागणार आहे. आणि जे ॲग्रीमेंट करणार ना ते रजिस्ट्रेशन रजिस्टर ॲग्रीमेंट तुमचं असायला पाहिजे. त्यामुळे ह्या सगळ्या आहेत. कॉर्पोरेशनमध्ये तुम्ही काढू शकता, ऑनलाईन काढू शकता, ते सुद्धा गुगलवर जावा, गुमास्ता लायसन किंवा शॉप ॲक्ट लायसन, ते सगळं तिथं येतं. तिथं परत तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, जे काही हे सगळे डॉक्युमेंट्स आपले, ॲड्रेस प्रूफ, हे सगळं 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 तुमचा आ काय आयडेंटिटी प्रूफ, या सगळ्या गोष्टी येतात. तसंच सेम आहे की जसा फॉर्म ते देतात तसं तुम्ही फिलअप करत जायचं आहे. हे झालं शॉप ॲक्ट. हे दोन लायसन्स खूप महत्त्वाचे आहेत. जे घरातनं business करणार आहेत त्यांनी food license काढावं. ज्यांना रेस्टॉरंट किंवा बाहेर गाळा घेऊन कामगार ठेवून कामगार करणार आहेत. आता माझं इन्स्टंट पिठाचं आहे, माझं खूप वाढले बाबा, मला घरातनं होत नाही, मी एखादा गाळा घेतला आहे, हाताखाली चार पाच कामगार घेतलेत, मला food licence plus shop act licence दोन्ही लायसन काढायला लागणार आहेत. आणि मी घरातनं बाबा फक्त फूडला हे करते, आपलं इन्स्टंट पिठं करते आणि नेऊन देते, कामगार नाही आहेत माझ्या हाताखाली, सगळं मी करते, food license मला बास होतं. अशा प्रकारे तुम्हाला food license आणि शॉप ॲक्ट लायसन दोन महत्त्वाची लायसन्स गव्हर्नमेंटची काढायला लागतात. याचा खर्च हजार ते दीड हजार आहे. एजंट थ्रू केला तर थोडा जास्त होतो. ज्यांना ऑनलाईन नाही जमत त्यांनी ह्या गोष्टी केल्या, म्हणजे ई सेवा केंद्रात ते करून देतात तुम्हाला. म्हणजे तुम्ही जसं कसं ऑनलाईन फॉर्म भरायला जाता तसं ह्या गोष्टी तिथं ते तुम्हाला करून देतात. जसं तुम्ही जी जेवढी मुदत घेणार, जास्त वर्षाचं लायसन काढणार, तिथं तुम्हाला जास्त फी त्यांची पेड करायला लागती. एजंट थ्रू केलं तर तुम्हाला जास्त थोडं कमिशन तिथं त्या एजंटला द्यायला लागतं. पण आता माझ्यासारखी बाई आहे, मला नाही ऑनलाईन काही येत, मला खरंच नाही ऑनलाईन काय कळत. मी सरळ जाईन ई सेवा केंद्रात, तिथं त्यांना फॉर्म भरा म्हणेन किंवा एजंट तुम्ही सगळं करा, हे हे पैसे घ्या आणि मला लायसन काढून द्या. ज्यांना म्हणजे नाही आहे पण तसं करायची, त्यांनी स्वतः ऑनलाईन केलं तरी चालतंय. I hope की मला असं वाटतं तुम्हाला सगळ्यांना ही दोन लायसनची माहिती व्यवस्थित समजली असेल.
आता आपण पुढं बघणार आहोत की मला एक business करायचा आहे आणि मला त्याचा टोटल मला भांडवल किती गुंतवायला लागणार आहे. आता मी सांगते की मला चला आता मी आहे, मला इन्स्टंट पिठं येतात, एक चार ते पाच प्रकारची मी पिठं करते आणि मला हा business सुरू करायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या घरातनं करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मला काय करायला लागणार आहे, food license मी काढणार आहे. food license काढून झाल्यानंतर मी कोणत्या प्रकारची पिठं करणार आहे, एक चार धरा, एक टेंटेटिव्ह चार धरा, इडली, डोसा, ढोकळा, आप्पे, एक काय चार तुमचे आहेत ते. आता या चारला काय काय लागणार आहे, बेसिक भांडवल आपण ह्याच्यात किती गुंतवणार आहे. आता ह्याच्यात सगळ्यात पहिल्यांदा लागणार आहे आटा चक्की. तुमच्या घरी मला असं वाटतं खूप जणांच्या घरी सध्या आटा चक्की असती, नसेल तर तुम्हाला घ्यायला लागेल, तुम्ही दरदरवेळी बाहेरनं दळून आणू शकत नाही. आटा चक्की आठ ते कितीही तुम्ही घ्याल, पंधरा वीस पंचवीस हजार आहे, त्याचा मी साधारण दहा हजार धरते आटा चक्कीचा. पॅकिंग मशीन हे लागणार आहे. पॅकिंग मशीन दोन हजार त्याच्या पुढं, अठराशे त्याच्या पुढं येतं, एक दोन हजार पॅकिंग मशीन म्हणजे सीलिंग मशीन आपण हे करणार ते. वेट मशीन, वेट मशीन तीनशे रुपये ते चारशे रुपयापासून पुढं कितीही आहे, ती दोन हजार, तीन हजार, चार हजार. पण जर मला business करायचा आहे तर मला दोनशे तीनशेचं तकलादू आत्ता सेल जातोय नंतर हे असलं नाही उपयोगाचं. मग मी काय करणार की मला जरा व्यवस्थित घ्यायला लागणार आहे, एक दोन हजारचं मी वेट मशीन घेणार आहे. त्याच्यानंतर पिशव्या लागणार आहेत म्हणजे आपल्याला पॅकिंग करण्यासाठी. आता ह्या पिशव्या तुम्ही कुठल्या प्रकारच्या वापरणार? आता बाहेर बघितलं की स्टँडिंग पिशव्या मिळतात हल्ली, त्याच्यावर स्टिकर चिकटवला काम झालं, पण ती पिशवी थोडी महाग पडते. आत्ता माझं तेवढं बजेट नाही आहे, मग मी साधी पिशवी घेणार. साध्या पिशव्या म्हणजे मी ज्या वापरत होते त्या आत्ता साधारण एकशे साठ रुपये किलो, त्याच्यात पाचशे पिशव्या बसतात. जर मी स्टँडिंग पिशव्या घेतल्या तर त्याचे निम्मे धरा, एकशे साठ असेल, जर दीडशेत मला तिथं जर पाचशे बसत असतील तर त्या तिथं दीडशेत साधारण मला वाटते दीडशे दोनशेच बसतील, असं महाग पडतात स्टँडिंगच्या पिशव्या. तुमच्या प्रेझेंटेशनवर अवलंबून आहे. मला business काही म्हणजे तुमची जे तुम्ही काही ठरवले, मला बिझनेसमध्ये उतरायचं तर फुल्ली प्रोफेशनली उतरायचं आहे, माझं ॲट्रॅक्टिव्हच असायला पाहिजे, स्टँडिंग पिशव्या घ्या. मला वास्ट, माझं फक्त कोल्हापूर नाही, मला सगळीकडं सांगली सात म्हणजे मला फुल प्रोफेशनली उतरायचं आहे, तिथं तुम्हाला चांगलंच घ्यायला लागणार आहे. मग तिथं तुमचं कॉस्टिंग वाढणार आहे. साध्या पिशव्या माझ्या जशा मी केल्या होत्या त्या एकशे साठ रुपये किलो पाचशे पिशव्या साधारणतः टेंटेटिव्ह बसतात.
मी बाबा घरगुती करणार आहे सुरुवातीला आणि कसा रिस्पॉन्स बघून मी पुढं करणार आहे, तेव्हा ह्या साध्या पिशव्या तुम्हाला घ्यायला काही हरकत नाही. नेहमी असं मला वाटतं की एकदम मोठी उडी घेण्यापेक्षा हळूहळू business ग्रो करत जायला पाहिजे असं मला वाटतं. प्रत्येकाची मतं वेगळी असू शकतात, मला कमेंट करू नका. मी हे क्लिअर करते की प्रत्येकाची बाबा नाही, हल्लीची तरुण पिढी नाही नाही आम्ही डायरेक्ट करणार आहे सगळं. आणि माझ्या एजला आता मी म्हणते की नाही बाबा मला हळूहळू मी आधी बघणार, कारण मी एकदम एवढे पैसे मी नाही घालू शकत आहे. त्याच्यानंतर स्टिकर लागणार आहेत, तर त्याचं डिझायनिंगला चारशे पाचशे रुपये. आता माझे चार प्रोडक्ट आहेत किंवा पाच प्रोडक्ट आहेत, एका डिझाईनला तीनशे ते पाचशेचा खर्च आहे टेंटेटिव्ह, मला माहीत नाही, फिक्स माहीत नाही, त्या दरम्यान प्रत्येकजण वेगळं वेगळं घेतात. असे मला पाच स्टिकर्स करायचे आहेत. त्याच्यानंतर पाच स्टिकर करून झाल्यानंतर ते मला प्रिंट करून घ्यायला लागणार ना, त्याचं एक पाचशे हजार काय असतील, तो खर्च वेगळा आहे. त्याच्यानंतर शिक्का, एक शिक्का करून घ्यायला लागतो तुम्हाला, कारण पुढं ते मी सांगेनच तुम्हाला शिक्का का करून घ्यायचं, किंवा सांगते की प्रोडक्शन कॉस्ट म्हणजे कच्च्या मालाची कॉस्ट वाढत जाईल तेव्हा तुम्हाला रेट वाढवायला लागतात. मग फिक्स रेट तिथं तुम्ही प्रिंट करून ठेवलं तर सहा महिन्यानं तुमची कॉस्ट वाढली तर तुम्हाला प्रॉब्लेम होतो. म्हणून काय करायचं आहे, शिक्का घेऊन ठेवायचा आहे आणि तारीख आणि हे आपण सरळ शिक्क्यानं मारायचं आहे. त्यामुळे शिक्का एक खर्च दीडशे दोनशे काय असेल ते. बँकेत खातं काढायला तुम्हाला एक, कुठल्या बँकेत खातं काढणार आहे, हजार नॅशनलाइज साधा असेल बँक ऑफ इंडिया येते हजार दीड हजार चालतं तुम्हाला, दोन हजार धरा. कच्चा माल आणि इतर माझं काही खर्च आहे बाबा एक दहा हजार, मग मी साधारण टेंटेटिव्ह खर्च काढलाय सत्तावीस ते तीस हजार, तीस हजार धरू चला की मला एक business रन करायचा आहे, मला तीस हजार रुपये खर्च खर्च इन the sense भांडवल लागणार आहे आणि हा माझा business हळूहळू हळू मी सेट करत जाणार आहे. तर साधारण इन्स्टंट पिठं माझी धरली तर मला एक तीस हजार भांडवल लागणार आहे. आता आपण पुढं बघणार आहे की मी इन्स्टंट पिठावर मी एक एक तुम्हाला दाखवते की कसं मी कृती काय लिहिली आहे, घटक त्याच्यात काय आहेत, काय करायला पाहिजे, हे पुढं मी तुम्हाला दाखवते आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते की भांडवल उभं करायचं तर ते कसं कसं करता येईल याचा एक मी व्हिडिओ घेऊन येते की काही आपल्या आपल्या लेडीजसाठी काही स्कीम्स असतात, तर त्याला सबसिडी असते. बाबा मी एक पंचवीस हजारचं कर्ज घेतलं आहे तर त्याला काही टक्के सबसिडी असते. तर अशा गोष्टी काय असतील तर याची सगळी माहिती घेते आणि मग व्हिडिओ करते, म्हणजे तुम्हाला भांडवल उभं करायला सुद्धा खूप सोयीचं जाईल. पंचवीस तीस ठीक आहे, उद्या मला खरंच माझा मोठा प्रोजेक्ट आहे आणि मला एक दीड लाख रुपये भांडवल लागणार आहे तर ते मी कसं उभं करणार आहे, तर हे मी लवकरच त्याचा व्हिडिओ घेऊन येईन, प्रयत्न करीन.
चला परत पुढं बघूयात आपला पुढचं स्टिकर, सॉरी लेबल आणि ह्याच्यावर काय आपण लिहिलंय ते. ही सगळ्यांकडं आटा चक्की असतीच, नसेल तर घ्यायला लागली तर आठ हजारपासनं पंधरा हजार त्याच्यापेक्षा पुढं चांगल्यातल्या येतात. साधारण आपण दहा हजार आटा चक्कीचे धरायचे. पॅकिंग मशीन म्हणजे सीलिंग मशीन दोन हजारपासनं आहे. वेट मशीन हे गरजेचं आहे, कारण आपल्याला वजन करायसाठी वेट मशीन आपल्याला लागणार आहे. तीनशेपासनं दोन हजार आहे. इथे मी तुम्हाला सजेस्ट करीन की तुम्ही घेताना चांगल्या क्वालिटीचंच घ्या. जर आपल्याला business करायचा आहे तर चांगलंच असावं. नंतर पिशव्या. आता पिशव्या पिशव्या तुमच्या साईजनुसार तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुम्हाला दोनशे ग्रॅमचं पाकिट अशा प्रकारे पिशव्या येतात. जाड, आता हल्ली या जाड पिशव्या वापरायला लागतात. तर ह्या पिशव्या एकशे साठ रुपये साधारण एक किलो आपल्याला होलसेल पडतात. आता ह्याच्यात ना साधारण पाचशे पिशव्या येतात, साधारण टेंटेटिव्ह पाचशे पिशव्या. मग साईज ही तुमच्या ह्याची असते पाच बाय पाच, पाच बाय चार, सहा बाय सहा. तुमचं प्रोडक्ट तुम्हाला किती ग्रॅम भरायचं आहे त्यानुसार तुम्हाला या पिशव्या घ्याव्या लागणार आहेत. त्याच्यानंतर स्टिकर. आता स्टिकरमध्ये तुम्हाला खर्च येणार आहे की तुम्हाला पहिला डिझायनिंग करून घ्यायला लागणार आहे तुमच्या प्रोडक्टनुसार, आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्टिकर्स तयार करावे लागणार. मला आता ह्याचा टेंटेटिव्ह खर्च तुम्हाला दिला आहे, मला फिक्स रेट ह्याचे माहीत नाहीत. तुम्ही प्रिंटिंग प्रेस किंवा याच्यात तुम्ही विचारा की डिझायनिंग आणि हे करून कितीला बसतं. डिझायनिंग साधारण तीनशे ते पाचशे रुपये घेतात डिझायनिंगला. आणि स्टिकरचे तुम्ही कश किती घेता म्हणजे क्वांटिटीवर आहे. स्टिकर तुम्ही किती कसे करून घेणार त्याच्यावर आहे. हजार स्टिकर घेतले कमी बसणार, जर अगदी शंभर दोनशे म्हणलं तर खूप कॉस्टिंग जातं. त्यामुळं तुमचे प्रोडक्ट किती आहेत, साधारण पाच प्रोडक्ट आहेत, पाच डिझाईन होणार आणि त्याचे हजार हजार, म्हणजे इथं तुमचे पैसे थोडे इन्व्हेस्ट होणार, पण ते एकदाच होणार की तुम्हाला पुढं लवकर जो आणि नंतर डिझाईनचा खर्च येणार नाही आहे, ते फक्त स्टिकर तुम्हाला करत राहायला लागणार आहे. त्यामुळे इथे एकदाच इथं तीन हजार धरला आहे, पण हा अजून जास्त तुमचा खर्च होणार. तुमचे प्रोडक्ट जेवढे आहेत तेवढा खर्च तुमचे होणार आहेत. शिक्के दीडशे दोनशे रुपये. शिक्के का लागणार तुम्हाला पुढं मी सांगते. बँकेत खातं काढायला लागणार. तुमच्या बँकेत खातं नसेल तर तुम्हाला बँकेत खातं काढायला लागेल.
कारण तुमचा जर business मोठा झाला तर तुमचे काही ट्रान्झॅक्शन डायरेक्ट तुमच्या नावावर किंवा तुमच्या खात्यावर होणार. हल्ली जी पी सगळे करतात, गुगल पे, फोनपे, त्यामुळं तुम्हाला बँक खातं वेगळं किंवा तेच तुम्हाला ऑपरेट करावं लागेल. कच्चा माल आणि इतर, आता जर आपण इन्स्टंट पिठं जर म्हणली तर आपल्याला पाच प्रकारची जरी पिठं म्हणली तर पाच ह्याचा कच्चा माल तुम्हाला लागणार आणि इतर ह्याच्यात काही कमी जास्त राहिला असेल असं एक दहा हजार. साधारण मी तुम्हाला इथं सत्तावीस ते तीस हजार तुम्हाला बेसिक इन्व्हेस्टमेंट भांडवल तुमचं करा गुंतवावं लागेल. तुम्हाला जर हा business करायचा आहे तर तुमच्याकडं तीस हजार भांडवल हवं आहे. आता हे तुमच्याकडचं घाला किंवा तुम्ही बँकेतनं कर्ज काढा, संस्थेतनं कर्ज काढा तुमच्या याच्यावर. पण तुम्हाला हा एक business करायचा आहे, टेंटेटिव्ह मी सांगते आहे, मला कमेंट करून परत विचारू नका किंवा हे करू नका की हे असं तसं असंच होतं तसंच होतं. मला काही प्रॉपर म्हणजे फिक्स म्हणजे आता तांदळाचा दर एवढाच, तुम्हाला तो कमीनं पण मिळेल जास्त पण मिळेल. म्हणून मी सांगते की टेंटेटिव्ह मी तुम्हाला सत्तावीस ते तीस हजार खर्च धरला आहे. मे बी पंचवीसमध्ये पण होईल जर तुमच्यात आटा चक्की आहे बाबा आमच्यात एकदम दहा हजार वाचले आमचे असं, तर तुमचा हा खर्च तुमच्या ह्याच्यावर अवलंबून आहे. सत्तावीस ते तीस हजारपर्यंत तुमचं बेसिक भांडवल होणार आहे. आता मला काही मैत्रिणींनी विचारलं होतं की तुम्ही तुमचं जे स्टिकर आता म्हणा ह्याला केलं होतं तर त्याच्यावर काय लिहिलंय हे थोडंफार आम्हाला सांगाल का? सांगते, मला काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर याचा फायदाच होणार असेल तर मी नक्की सांगायला तयार आहे. आता तुम्हाला जसं मी म्हणलं की तुमचं फूड लायसनला नाव हवं, तसं मी इथं श्रद्धाज हेल्दी फूड दिलं होतं. हे असं त्याचं हे केलं होतं लोगो, पण म्हणजे तेव्हा जसं होईल तसं मी केलं होतं. प्रोडक्टचं नाव दिलं होतं प्लेन केक मिक्स. याच्यावर तुमचं शंभर टक्के व्हेज आहे हे सिम्बॉल येतं हिरवं. इथं तुम्ही तुमचा आता केक प्रीमिक्स असेल तर छान अजून सुंदर फोटो असतात ते तुम्ही घेऊ शकता. सुंदर फोटो इथं पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं प्रोडक्टचं वजन किती आहे, दोनशे ग्रॅम, अडीचशे ग्रॅम, तीनशे ग्रॅम हे तुम्ही इथं मेन्शन केलं पाहिजे. त्याच्यानंतर इथं मी काय केलं की माझी अजून प्रोडक्ट होती, मग इट जर इथं तुम्ही केकचं प्रीमिक्स एखादं घेतलं तर त्याला कळलं पाहिजे की ह्यांच्याकडं ढोकळा प्रीमिक्स पण आहे. मग इथं त्याची ॲड म्हणून ट्राय our dhokla mix असं हे केलं होतं.
आता यामध्ये आपण म्हणजे काय काय घटक पदार्थ वापरलेत, मैदा, पिठी साखर, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा इत्यादी. इथं आता लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे म्हणजे इथं तुम्ही प्रिझर्वेटिव्ह कुठलं घातलं हे मेन्शन करायचं नाही आणि काही गोष्टी थोड्या सिक्रेट ठेवायच्या. टेंटेटिव्ह डोब म्हणजे टेंटेटिव्ह असं तुम्ही त्याच्यातले घटक पदार्थ इथं मेन्शन करायचे. आता हे माझं जे होतं त्याची कृती अशी होती की प्रथम कुकरची शिट्टी आणि रिंग काढून कुकरमध्ये स्टँड ठेवून दहा मिनिट कुकर प्री हीटसाठी ठेवणे. पाकिटातील सर्व मिश्रणात अर्धी वाटी तेल, एक वाटी पाणी किंवा दूध घालणे, आवडीप्रमाणे इसेन्स घालणे, चांगले मिक्स करून मिश्रण केक मोल्डमध्ये घालून तीस मिनिटं मंद आचेवर बेक करणे. झालेलं आहे. कृती काय करायची इथं मेन्शन झाली आहे. तुमचं food license इथे येणार आहे, मगाशी तुम्हाला जे सांगितलं ते. तुमचं प्रोडक्ट किती दिवस वापरू शकतो, तर उत्पादन दिनांकापासून पाच महिने वापरण्यास उपयुक्त. इथे तुम्हाला त्याच्यासाठी उत्पादन दिनांक म्हणजे ज्या दिवशी तुम्ही प्रोडक्ट तयार करणार ती तारीख इथं आली पाहिजे. किंमत तुमची काय, रिटेल प्राइस काय ती इथं मेन्शन करायची. बॅच नंबर इथं उत्पादक, इथं आता आमचं श्रद्धाच हेल्दी फूड होतं, हे माझं प्रोडक्ट होतं. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण हे तुमचा स्टिकर तयार करून घ्यायचा आहे. चला, खूप उपयोगी असा व्हिडिओ आज मी तुम्हाला दिलेला आहे. हा व्हिडिओ ना जास्तीत जास्त शेअर करा. का तुम्हाला सांगते तर तुमच्या मैत्रिणी बाबा करतायत पण कुठंतरी त्यांचं अडतंय की बाबा माझं स्टिकरवरच काय लिहायचं आहे हे मला समजत नाही, लायसन कसं काढायचं हे मला समजलं नाही, मला काय काय किंवा भांडवल किती मला गुंतवायला लागेल, म्हणजे काही गोष्टी त्या बिचाऱ्या अडतायत, अशांना त्याचा फायदा होईल. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की माझ्या मैत्रिणींना त्याचा उपयोग होईल आणि खरंच त्या business सुरू करतील. मग व्हिडिओ आवडला तर काय करा, लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केलं, चला सब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजे काय होईल की मी कुठल्याही प्रकारचे व्हिडिओ अपलोड केले तर तुम्हाला लगेच मिळतील. चला परत येते नवीन परत छान businessidea घेऊन, पुढचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मला काय करा, रजा द्या. परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.